लोकसभेसाठी भाजपाची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि याच वेळेस आता पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी दुसऱ्यांदा विदर्भ दौऱ्यावर येत आहेत. रामटेक मतदारसंघातील कन्हान येथे महाविजय संकल्प प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं. सभेला एक लाखाहून अधिक लोक येतील असा अंदाज बांधला जातोय. प्रभू श्रीरामाच्या नावाने पावन असलेली रामटेकची भूमी या ठिकाणी थेट लढत असेल महाविकास आघाडी आणि महायुतीत. प्रभू श्रीरामाच्या पावनभूमीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विरोधकांवर काय टीकास्त्र डागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याच सभास्थळावरून आढावा घेत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहुयात.
लोकसभा निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. अशातच नागपूरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत त्यांची सभा होणार आहे. त्या सभेमध्ये स महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, तसेच नागपूर, रामटेक आणि गोंदिया, भंडारा या तिन्ही लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत ते असतील. सभेचे जे व्यवस्थापक आहेत तेही आपल्यासोबत आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊया. नेमकी कशी व्यवस्था केली आहे, काय काय सांगाल, कशी व्यवस्था केली आहे, कसं?
या ठिकाणी मोदीजीच्या आगमनाबद्दल लोक खूप उत्सुक आहेत. लोकांच्या मनात खूप भावना आहे की मोदीजींना पाहिलं पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी येणार आहेत. तीन डोम आपण या ठिकाणी लावलेले आहेत. सातशे ते आठशे लोकांची आपण व्ही I P व्यवस्था केलेली आहे आणि एक लाख लोकांची बसण्याची, त्यांना पाणी पिण्याची आणि त्यांना पाहण्यासाठी पंचवीस स्क्रीन या ठिकाणी लावलेले आहे. संडास बाथरूम पासून साऱ्या गोष्टीची सगळी व्यवस्था आहे. पार्किंग वगैरे सहित आम्ही सगळं केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनता या ठिकाणी येणार आहे आणि चारसो पारचा जो आमचा नारा आहे तो आम्ही रामटेकाच्या रामाच्या पवित्र भूमीतून पूर्ण करणार आहोत.
प्रत्येक ठिकठिकाणी इथे जे आहे जी मशिनी लावल्या आहेत, जे काही चेक करण्याच्या मशिनी असतात, जे कोणी पण आतमध्ये येतील ते पोलीस अधिकाऱ्यांच्या निरीक्षणातून आतमध्ये येतील, अशा पद्धतीचं हे नियोजन केलेलं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.